निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ravindra Dnyandev Deshmukh, राहणार जवळ कडलग. 2 दिवसापासून जे काही सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे त्याच्या संदर्भात माझा आणि प्रसाद गुंजाळ यांचा एक व्यक्तीचा व्यवहार आहे. तो व्यवहार कशा पद्धतीचा आहे त्याच्या संदर्भात मी आता प्रेस नोट दिलेली आहे. त्याच्यात मी सविस्तर सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत आणि या सदर व्यवहारात तो माझा वैयक्तिक व्यवहार आहे. त्याच्यात या तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांचा कुठलाही संबंध नाही. आणि याच्या संदर्भात तुमचे जर काही प्रश्न आहेत.
तुमचा जो करारनामामध्ये उल्लेख आहे तो त्यांच्या देखत झालाय का?
आमदारांच्या समोर करारनामा झाला असतो. तसं नाही, ऍक्च्युली काय आहे की त्यावेळेस ज्यावेळेस आमचा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते. आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आमचा जो प्रशासन माझा जो व्यवहार झाला मी त्याच्यात त्यांचा तो उल्लेख आलेला.
म्हणजे कसा उल्लेख आलाय, काय म्हणून उल्लेख आलाय?
पैशाच्या व्यवहारासंदर्भात.
म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहे का काय?
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही, कुठेही त्यांच्या त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठे सही नाही, कुठे फोटो पण नाही आणि कुठेच ते त्याच्यात कागदपत्र नाही. तो उल्लेख आला म्हणून त्याचा तो काय
व्यवहाराच्या अमोल खताळ होते ना, व्यवहार होता नाही, कागदपत्र होते, अमोल खताळ उपस्थित होते का आमदार साहेब?
व्यवहार होता ना.
हा कागदपत्र होते, व्यवहार होता नाही, काहीतरी होते, समाज होते का? तसं आपण असं एकत्र होते, एकत्र होते का असं?
तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं.
त्यावेळेला आमदार साहेब होते का?
त्याचं नावच काय नसताना नावच घेतो.
हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते तुमच्या संघ व्हायला पाहिजे.
हा, ते
फेस्टिवल मध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्या बरोबर व्हायला पाहिजे होतं ना, साहेबांबरोबर कसं काय झालं?
अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तीचा कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणं घेणं त्याच्या संदर्भात प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला ते विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग त्या तो उल्लेख कसा?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांचं आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला.
पण माणूस तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंट मध्ये कसा काय आला?
हजर नसताना
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही, कुठेही नाव नाही.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंट मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय त्याच्यामध्ये?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर यावेळी ते सामाजिक कार्यकर्ते होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं असणं असायचं. आणि त्या माझ्या त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रताप पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख केलेला.
परंतु असं नाव टाकू शकतात का? समजा मी पण आहे तर माझं नाव तुम्ही एखाद्या काही का असेल तर त्याच्यात टाकू शकतो का?
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा व्यवहार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, ते सामाजिक कार्यकर्ते होते.
नाही नाही, सामाजिक कार्यकर्ते पण असू द्या, पण तुम्ही
सामाजिक कार्यकर्ते
ते नंतर आमदार
टाकू त्याचा प्रश्न त्यांनी निर्माण झाला.
आमदार आज आमदार आहेत ना ते, आज आमदार साहेब आहेत ते, आणि म्हणून हा विषय आलेला आहे.
एक ते आमदार आहे.
जर ते सामान्य कार्यकर्ते जर असते तर एवढा विषय आला नसता.
ठीक आहे, वकील साहेब.
लक्षात घ्या.
नक्की म्हणजे कालपासून सोशल मीडियात व्हायरल होतं, काय प्रकरण आहे?
मी ॲडव्होकेट संग्राम माधवराव जोंधळे, संगमनेर. काल सोशल मीडियामध्ये अनिता गुंजाळ यांच्या नावे काही एक बातमी सोशल मीडियामध्ये जी व्हायरल झाली, त्या व्हायरल बातमीमध्ये माझी वकील म्हणून एक नोटीस देखील रेफरन्सला दिलेली आहे. त्यामुळं मीडियाचे मला कालपासून फोन आलेत, पुन्हा अनेक खाजगी व्यक्तींनी, नागरिकांनी देखील फोन केले, तर नक्की विषय काय आहे ह्या बाबतीतची माहिती लोकांना अपेक्षित आहे आणि ती मला देण्यासाठी मला काही अडचणीच नाही, म्हणून मी आज या कॉन्फरन्सला उपस्थित आहे आपल्या पत्रकारांच्या. विषय असा आहे की आत्ता जे बोललेले आहेत रवींद्र ज्ञानदेव देशमुख हे माझे गेल्या वर्षापासून पक्षकार आहेत. गेल्या वर्षी ते माझ्याकडे आले, त्यांनी मला एक सांगितलं का प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ राहणार खांडगाव यांनी माझी फसवणूक केली. माझी साधारण त्यांनी देशमुखाच्या म्हणण्याप्रमाणे 32-32.5 लाख रुपये देशमुखांनी त्याला दिलेले आहेत. त्याचा करारनामा लिहून दिला आहे. प्रसाद जो आहे, प्रसाद गुंजाळनी करारनामा लिहून दिला आहे देशमुखांना आणि त्या पैशाच्या पुढे नंतर 5 लाख रुपये एकदा दिले आणि नंतर दोन चेक दिले, चेक लिहून दिले, स्वतःच्या हस्ताक्षरात दिले आणि त्या पर सही करून दिली, असं देशमुखांचं म्हणणं. त्याप्रमाणे मी त्यांना नोटीस पाठवली. नोटीस पाठवताना करारनामा वाचला, त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे का हे पैसे याच्याकडून मी पैसे त्यांना देणं आहे. प्रसाद गुंजाळ म्हणतात का मला पैसे देणं आहे त्यांचे 32.5 लाख ते 5 लाख रुपयाचा विषय सोडून, त्यामुळं माझी ती जबाबदारी आहे, मी ती घेतलेली आहेत आणि मी त्यांना परत करेल आणि पोस्ट डेटेड.
एखाद्या केसमध्ये साक्षीदार असतं म्हणजे तो काही गुन्हेगार नाही होत, एखाद्या मध्यस्थ असतं म्हणजे गुन्हेगार होत नाही. साक्षर कोण कोणाचे नाव, म्हणजे तुम्ही सुद्धा साक्षर असू शकता कोणाच्या एखाद्या.
पण ते होते का साक्षीदार?
हां, नाही, ते साक्षीदार नाही, त्यांचं त्या डॉक्युमेंटला सही नाही, डॉक्युमेंटला साक्षर वेगळेच आहेत.
साक्षीदार होते का ते? हा.
मग आता जे करारनामे फिरू राहिले व्हॉट्सअपला, आता अमोल खताळ यांची
हां,
राजा या.
संमतीने व्यवहार झालेला आहे, असं नेमकं प्रकरण काय?
सीट द्या.
प्लीज पुन्हा सांगा.
अमोल खताळांच्या नावाने जी व्हायरल फिरू राहिले मीडियावर, काय त्यांचाही व्यवहार आहे, यांचाही व्यवहार आहे, नेमकी हा प्रकरण काय?
हां हां, आता कालच्या बातमीच्या संदर्भात जर बोलायचं झालं आणि कालचे जे डॉक्युमेंट्स त्या अनिता गुंजाळांनी सोशल मीडियाला जे दिले, हा फक्त देशमुखांच्या व्यवहाराचा विषय आहे. एका देशमुख आणि प्रसाद गुंजाळ यांच्या व्यवहारापुरताच मर्यादित तो विषय आहे.
पोलीस ठाण्यात देखील त्यांनी तक्रार अर्ज दाखल केला, त्याच्यात देखील त्यांनी अमोल खताळ यांचे नाव उल्लेख केलेला आहे. नेमकी प्रकरण काय?
नाही, त्यांनी नाव उल्लेख केला असेल, पण तसे पेपर्स काही त्यांनी दिलेले नाही. अनिता गुंजाळांनी खताळांच्या बाबतीतचे पेपर्स काही डायरेक्ट काही दिलेले नाही आहेत. ते बोलताना आता एक शेवटी कायद्याची भूमिका आहे, पत्रकार म्हणून आपणही जाणता काय एखादा विषय तुम्हाला करताना ॲलिगेशन करताना त्या बाबतचं तुमच्याकडे डॉक्युमेंट काय, उगाच मलाही तुमच्याकडून काही पैसे घ्यायचे असं मी म्हणायचं याला काही अर्थ नाही. त्या बाबतीचा पुरावा काय हा द्यायला पाहिजे.
मग अनिता गुंजाळवर
तसा काय अनिता गुंजाळांनी काही तसा कालच्या ह्याच्यात तर पुरावा अद्यापर्यंत काही दिलेला नाही.
आपण अनिता गुंजाळवर काही कारवाई करणार का?
अनिता गुंजाळचा आता आम्ही कारवाई तर त्या प्रसादवर केलेलीच आहे. आमच्या पक्षकारांचा प्रश्न एवढाच आहे की आम्हाला पैसे रक्कम वसुलीशी घेणे आहे.
पण एक स्थानिक आमदारांची बदनामी होत असून त्यामुळे आपण काही भूमिका घेणार का मग?
स्थानिक आमदारांचा तो निर्णय आहे, त्यांनी भूमिका घ्यायची का नाही घ्यायची हा त्यांचा विषय आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी हा माझा विषय नाही, ते त्यांचा निर्णय घेतील. ते कोणी मला वकील म्हणून म्हणलं तर मी काय काम पाहू शकतो, त्यात काय मला वावू नाही.
दुसरा प्रश्न यांना होता की आपण म्हटले की आमदारांचा संबंध नाही, मात्र प्रामुख्याने त्यांचा जो करारनामामध्ये उल्लेख आहे तो त्यांच्या देखत झाला आहे का?
आमदारांच्या समोर करारनामा झाला असं तसं नाही. ॲक्च्युली काय आहे की त्यावेळेस ज्यावेळेस आमचा करारनामा झाला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते. आणि एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा आमचा जो त्या प्रसादचा माझा जो काही व्यवहार झाला, मी त्याच्यात त्यांचा तो उल्लेख आलेला.
म्हणजे कसा उल्लेख आलाय, काय म्हणून उल्लेख आलेला आहे?
पैशाच्या व्यवहारासंदर्भात.
म्हणजे साक्षीदार म्हणून आलेले आहे का काय म्हणून?
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही आहे, कुठेही त्यांचा त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठं सही नाही आहे, कुठं फोटो पण नाही आहे आणि कुठंच ते त्या ह्याच्यात कागदोपत्री नाही. फक्त उल्लेख आला म्हणून त्याचा तो काय हे झालेलं.
पण व्यवहाराच्या वेळेस अमोल खताळचे नव्हते ना मग व्यवहार होता नाही किंवा असं कागदपत्र होते, अमोल खताळ उपस्थित होते का आमदार साहेब?
व्यवहार होता ना?
हा कागदपत्र होता नाही, व्यवहार होता नाही, काहीतरी होते समाज असे होते का? जसं आपण असं एकत्र बसलो, एकत्र होते का असे?
तुम्ही एकत्र बसून हा व्यवहार केला का असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेला आमदार साहेब होते का?
नाही नाही, अमोल
त्यांचं नाव कसं काय आलं मग त्यांना नसताना नाव कसं घेतलं मग तुम्ही?
आणि हे प्रकरण मग त्यांना कसं काय ते तुमच्या संघ व्हायला पाहिजे नव्हतं ना.
हा हा ना, मग त्यांचं नाव कसं आलं?
जे फेस्टिवलमध्ये जे प्रकरण झालं ते तुमच्या बरोबर व्हायला पाहिजे नव्हतं ना.
नाही,
साहेबांबरोबर कसं काय झालं?
अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तिशः कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणे घेणे आहे. त्याच्या संदर्भात ते प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, नक्की कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध येत नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला तेच विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आत्ताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग त्यावेळेस तो उल्लेख कसा आला?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांका आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला.
अहो मग तेच विचार त्यावेळेस तिथे होते.
पण माणूस तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंट मध्ये कसं काय आला?
हा असं म्हणतो कसं हजार नसताना कसं तिथे ना.
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल, परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही, कुठेही नाव नाही.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं? त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय त्याच्यामध्ये?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळी ते सामाजिक कार्य करत होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं उठणं असायचं. काय आणि त्या माझं त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रसाद पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख आलेला.
परंतु असं नाव टाकू शकतात का? समजा मी पण आहे, तर माझं नाव तुम्ही एखाद्या काही का असेल तर त्याच्यात टाकू शकतो का?
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा व्यवहार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते. एक काम.
नाही नाही.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता
ते घ्या ना, ते लावून घ्या.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज्याच्याकरून ज्याच्यात दिसतंय की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा 2023 सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का? तर मला एक 50 लाखाची मदत द्या, त्याबदली मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला 15/7/2023 रोजी 50 लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत पार पडून 16/8/2023 रोजी ज्यावेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जोंधळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढं जाऊन NI 38 138च्या साहाय्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
आपल्या ह्याच्यावर रिमार्क अमोल भाऊ खताळ यांचाच आहे ना?
नाही, आमचा ह्याच्या ना अमोल भाऊंचा रिमार्क आहे. ते जे शिफारस पत्र आहे ते मला काल अवगत झालं. ह्याच्या आधी आणि आत्तापर्यंतच्या कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेत सदर शिफारस पत्र ना माझ्यासमोर आलं होतं ना पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस मथुरे साहेबांनी या संदर्भात बरेचसे स्टेक होल्डर्स आहेत, मी पर्सनल कॅपॅसिटीमध्ये सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, ते तिथं उपस्थित होते, त्यावेळेस पण या पत्राचा किंवा या शिफारस पत्राचा उल्लेख झालेला नाही. हे मला काल असल्यामुळं या संदर्भात वास्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर यावी म्हणून मी तुमच्यासमोर येऊन हे स्पष्टीकरण
पण अमोल खताळ यांनी तुम्हाला बऱ्यापैकी मदत बी केली अशी चर्चा आहे या प्रसाद गुंजाळच्या
काय संदर्भात अमोल भाऊ खताळ आणि माझा व्यक्तिशःरित्या फार कमी संबंध आहे. 2023मध्ये मी त्यांना फक्त नावानिशी ओळखत होतो आणि आमदार झाल्यापासून ते आज लगत मी त्यांची आणि माझी कुठलीही गाठ भेट नाही. माझ्या प्रकरणासंदर्भात त्यांचा कुठलाही मध्यस्थी किंवा हस्तक्षेप कधीही नव्हता आणि आधी पण नव्हता आणि आत्ता पण नाही. हे टोटल प्रकरण हे 2023 रोजीच न्यायालयीन झालेलं आहे. त्यामुळे न्याय प्रविष्ट प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.